तथागत चौक ते पोखरी रस्त्यावरील पावसाचे पाणी व सांडपाणी याला जायला रस्ता नाही म्हणून रस्त्यावर पाणी थांबते असे वरवरचे म्हटले जाते. मात्र ही समस्या वाटते तेवढी सोपी नाही. मुख्यमंत्री सडक योजनेतून हा सिमेंट रस्ता होताना या विभागाचा या विभागाच्या मार्फत या ठिकाणी खोलगट भाग आहे म्हणून या ठिकाणी पुलाचे अंदाजपत्रकाप्रमाणे समावेश केला होता. त्यावेळी दोन्ही बाजूच्या रहिवाशांनी या पुलाला विरोध केला. त्यानंतर प्रकरण या भागाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांच्यापर्यंत गेले. लोकप्रतिनिधींनी कसोशीने प्रयत्न करूनही त्या मुद्द्यावर नागरिकांचे एकमत झाले नाही. अखेर त्या पुलाचे काम न होता तसाच सिमेंटचा रस्ता बनवला गेला. आज त्याचे परिणाम दिसू लागले आहेत. पूर्वीचे लोक म्हणतात, आमच्या भागात नाली नाही, रस्ता नाही, पाणी आमच्या घरात घुसते, आम्ही नाली करून देणार नाही. त्यामुळे काल सरपंचपती बालासाहेब दोडतल्ले, खात्याचे अभियंता यांच्या उपस्थितीत नागरिकांनी विरोध केल्याने खोदलेली नाली पुन्हा बुजवायला लावली. पर्याय असा काढला की पश्चिम बाजूच्या कडील दुकानासमोरून नाली काढून पुढील पुलापर्यंत चर खोदून पाणी त्याच बाजूने काढायचे. मात्र खोलगट खड्ड्यातून चढ असणाऱ्या दिशेने पाण्याला वाट मोकळी करून देताना नाली किती खोल खोदावी लागेल याचा विचार ना अभियंत्याने केला ना गावच्या सरपंचांनी. नागरिक सुद्धा गप्प होते, कारण त्यांना मार्ग काढायचा आहे. एक गोष्ट मात्र नक्की की पावसाच्या पाण्याची जी दिशा आहे तो नाला जयवंती नदीला जाऊन मिळतो, त्यामुळे अखेर त्याच दिशेने जावे लागेल. रस्त्यावरील पाण्याच्या प्रवाहाला समोरील बाजूचे लोक विरोध करत आहेत, त्याची एका परीने विरोध त्यांचाही एका परीने विरोध योग्यच म्हणावा लागेल, कारण हे पाणी आज रस्त्यावर थांबत असल्याने येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना तसेच पादचाऱ्यांना त्रास होतो. मात्र हेच पाणी त्या दिशेने गेले तर त्यांना घरात सुद्धा जाता येणार नाही, त्यामुळे त्याच त्यांचा विरोध योग्य ठरू शकतो. काल नाली खोदली, पाणी काढून दिले, रात्री पुन्हा पाऊस आला. रस्त्याची अवस्था जैसे ते असून आता पुन्हा पावसाला आज सुरुवात झाली. पाण्याचा फ्राव प्रवाह वाढलेला असणार. अंबेजोगाई शहरातील राजकीय, सामाजिक तसेच इतर क्षेत्रातील मान्यवर याच रस्त्याने फिरायला शेतात जातात. एकानेही अद्याप तोंड उघडण्याची हिंमत दाखवली नाही. पावसाच्या साचलेल्या पाण्यात गाडीवरून पडून जीवितहानी होणार नाही तोपर्यंत प्रशासन, लोकप्रतिनिधी गांभीर्याने या प्रकरणाला घेणार नाहीत का, असाही सवाल जनतेतून केला जात आहे. तहसीलदार काल बालासाहेब दोडतले यांच्यासोबत आले. त्यांनी कोणाशी फोनाफोनी केली माहीत नाही. त्यानंतर ते निर्देश देऊन निघून गेले. सी एम जे एस वाय खात्याचे एक अधिकारी बीडला राहतात तर दुसरे अहमदपूरला राहतात. त्यावरून विचार करा, त्यांना या रस्त्याच्या संदर्भात त्यांनी जेव्हा प्रयत्न केला पुलासाठी तेव्हा नागरिकांनी प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे आज त्यांची भूमिका जी आहे ती उदासीन आहे असेच दिसते. समोरील भागाच्या नागरिकांच्या घरात पाणी घुसणार नाही याची शाश्वती कोणीतरी दिल्याशिवाय अथवा हा नाल्याचा रस्त्याचा प्रश्न कायमचा सुटेल असे त्यांना वाट वाटत नाही तोपर्यंत या भागातील नागरिक या मुद्द्याला सहमती देतील अशी काही वाटत नाही. सर्वांनी हाताची घडी तोंडावर बोट ठेवून गप्प राहण्याची भूमिका घेतली असल्याचे दिसते. त्यामुळे हा प्रश्न कधी कोण कसा सोडवेल हा संशोधनाचा विषय बनला आहे. मात्र एक गोष्ट नक्की की या तथागत चौक ते पोखरी रस्त्यावर या जमलेल्या पाण्यामुळे जोपर्यंत एखाद्याची जीवितहानी होत नाही तोपर्यंत कोणालाही जाग येईल का असाही सवाल या नागरिकातील राहणाऱ्या नागरिकातून केला जातो आहे. बघूया काय होते ते.